नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी मराठी प्रकरण 13 पाड्यावरचा चहा याचा संपूर्ण स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, पाठाधारे वारली लोकांच्या खोपटाच्या बाबतीत खालील मुद्द्यांना अनुसरून उत्तरे लिहा. यामधील अ आहे खोपटे वसण्याचे ठिकाण. बहुतांश खोपटी ही झाडांच्या सावलीत उंचावर वसलेली असतात. दुसरं आहे खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. त्याचं उत्तर तुम्हाला येथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, ते लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. दारे, खिडक्या व छप्पर याचंही उत्तर तुम्हाला येथे व्यवस्थित लिहून दिलेलं असतं. शेवटचं आहे यामधील दालन. एकच दालन असते, त्यातच स्वयंपाक होतो, उठण्या बसण्यासाठी तेच दालन असते. प्रश्न 2 पाहूया. पाठाधारे खाली दिलेल्या गोष्टींचे उपयोग सांगा. माची. वारली लोक बांबू व कामट्यापासून लहान टेबलासारखी वस्तू तयार करतात आणि तिला माची म्हणतात. दुसरं आहे लहान लहान खड्डे. वारल्यांची कोंबड्या हीच खरी संपत्ती असते, त्यांना पिण्यासाठी पाणी मिळावं म्हणून लहान लहान खड्डे खणले जातात. सारवलेला ओटा हा घराभोवती घराला लागून 6 ते 9 इंच उंचीचा एक ओटा केलेला असतो. आकृत्या पूर्ण करा. तिसरा प्रश्न आहे, निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द आणि यासाठी शब्द आहे खाई. आणि वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत यामध्ये आपल्याला लिहायचं आहे, डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचा कोपरा ठेवून उजवा हात उभा नाकासमोर धरायचा. अशा प्रकारे आपल्याला ही आकृती पूर्ण करायची आहे. प्रश्न 4 आहे, कारणे लिहा. लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले, कारण आणि याचं उत्तर लिहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. त्यांची त्यांच्या ध्येयावरील निष्ठा व गरिबांविषयीची तळमळ अविचल होती. यामधील दुसरा प्रश्न पाहूया. लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीचा प्रवासाचा विचार करू लागली, कारण ज्यांच्यासाठी एवढा त्रास घेऊन त्या तिथे गेल्या होत्या ते कोणीही त्यांची विचारपूस करत नव्हते, दखल घेत नव्हते. इतकेच नव्हे तर बराच वेळ झाला तरी कोणीही येण्याचे चिन्ह दिसत नव्हते. आता प्रश्न 5 पाहूया. येथे आपल्याला ओघतक्ता दिलेला आहे आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. प्रथम आपल्याला दिलेला आहे पाहुण्यांना झोपडीत नेलं, नंतर एकाने खोली झाडली, दुसऱ्याने हातरी अंथरली, इतक्यात काहींनी बाज आणली आणि जे 10-15 जण जमले होते ते ओळीने कुडाजवळ येऊन बसले. प्रश्न 6 आहे, पाठाच्या आधारे लिहा. यामधील उपप्रश्न आहे, चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते, स्पष्ट करा. याचं सविस्तर उत्तर तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे. सर्वच वाचून दाखवले तर व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे तुम्ही वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता प्रश्न दुसरा आहे, तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यातील फरक स्पष्ट करा. याचंही उत्तर येथे दिलेलं आहे, व्हिडिओ पॉज करून ते लिहून घ्या. आता या पुढील प्रश्न पाहूया.
जोड्या लावा. अ गट आणि ब गट दिलेला आहे. यामध्ये ब्रह्मांड आठवणे याचं उत्तर आहे ई म्हणजे असहाय्यतेतून भीती वाटणे. दुसरं आहे 18 विश्व दारिद्र्य असणे म्हणजे कायमची गरिबी असणे. अ निश्चित पडणे, शांत पडून राहणे आणि हुरहुर वाटणे. याचं उत्तर आहे ई पर्याय. पुढं दिलेला आहे खालील नादानुकारी शब्द लिहा. कोंबड्यांचा फडफडाट, पाखरांचा चिवचिवाट आणि पाण्याचा खळखळाट. अशा प्रकारे ही आकृती पूर्ण करायची आहे. आता पाठातील विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधून लिहायचे आहे. गैरहजर हजर, उंच ठेंगणे, भरभर हळूहळू, अदृश्य दृश्य आणि उशिरा लवकर. अशा प्रकारे पाठातील शब्द शोधून विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहे. आपल्याला पुढे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. उपमेय, उपमान आणि साम्यवाचक शब्द लिहायचे आहेत. पहिलं वाक्य, त्यामधील उपमेय आईचे प्रेम, सागर आणि जणू. दुसऱ्या वाक्यातील उपमेय देव, उपमान आभाळ आणि साम्यवाचक शब्द गत. तिसऱ्यामधील उपमेय त्याचे अक्षर, उपमान मोती आणि साम्यवाचक शब्द आहे सारखे. आणि शेवटचा आहे गुलाबी उषा हे उपमेय, उपमान आहे परमेश्वराचे प्रेम आणि साम्यवाचक शब्द आहे जणू. अशा प्रकारे आपण इयत्ता आठवीचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि कोणता स्वाध्याय हवा आहे हे कमेंट करून नक्की सांगा.